एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका घरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं झोपलेलं होतं आणि त्यांच्या तीन मुलीसुद्धा त्याच घरामध्ये झोपलेल्या होत्या. मध्यरात्री 1 वाजता त्या घरामध्ये अचानक एक चोर आला आणि त्यानं त्या घरामध्ये घुसून एक धक्कादायक कृत्य केलं, धक्कादायक प्रकरण केलं. घरामध्ये चोर आल्यानंतर त्यानं त्या घरामध्ये असणारा जो पुरुष आहे तो पुरुष उठल्यानंतर त्यानं थेट वार त्या पुरुषावर केले. सपासप सपासप धारदार शस्त्रानं वार केल्यानंतर तो पुरुष रक्ताच्या थारोळ्यात त्या ठिकाणी पडला आणि तो ठार झाला. ते सगळं बघून त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या तीन मुली होत्या यांनी आरडाओरड जोरदारपणे चालू केली होती. पण मात्र चोर ज्या उद्देशानं आला होता तो उद्देश त्यानं सोडलेला नव्हता. घरामधले मौल्यवान वस्तू आणि काही रक्कम घेऊन तो फरार झाला आणि त्या घरामधून पळ काढला आणि थेट फरार होऊन बसला. सकाळी या संपूर्ण घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर एक धक्कादायक प्रकरण समोर आलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पुण्यातील जे वारजे पोलीस स्टेशन आहे, वारजे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 20 सप्टेंबर 2024ची मध्यरात्री 1 वाजताची. मध्यरात्री 1 वाजता या परिसरामध्ये या ठिकाणी राहणारा एक कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये 3 मुली होत्या, पुरुष होता आणि त्याची एक बायको होती. हे घरामध्ये झोपलेले असताना मध्यरात्री 1 वाजता त्यांच्या घरामध्ये एक चोर शिरला आणि चोरानं थेट त्या घरामध्ये असणारा जो पुरुष आहे त्या पुरुषावर धारदार शस्त्रानं झपाझप झपाझप वार करायला सुरुवात केली आणि त्यानं त्या पुरुषाला ठार केलं. आता पुरुषाला ठार केल्यानंतर त्या घरामध्ये असणाऱ्या ज्या 3 मुली होत्या यांनी जोरदारपणे आरडाओरड चालू केली होती आणि या आरडाओरड्यामुळं चोराने त्या घरातली रक्कम आणि काही वस्तू घेऊन तो त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. आता मुलींच्या आरडाओरड्यामुळं शेजारी पाजारी त्या ठिकाणी जमा झाले. या संपूर्ण घटनेची माहिती तात्काळ जवळच्या वारजे पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला आणि संपूर्ण पंचनामा केल्यानंतर पोलिसांसमोर एक मोठं आव्हान निर्माण झालं की चोर नेमका घरामध्ये आला पण मात्र या पुरुषाला ठार करून काऊन गेला, कारण की त्याला जर चोरी करायची होती तर तो चोरी करून निघून गेला असता. या पुरुषानं त्याच्यावर हल्ला केला नव्हता, काही नव्हतं केलं, मग तरीसुद्धा त्यानं त्याला ठार करून तो नेमका निघून का गेला. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा खोलवर तपास केला, आजूबाजूच्या लोकांना विचारलं, तेव्हा पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की या घरामध्ये असणारी जी महिला आहे त्या महिलेला भेटण्यासाठी एक पुरुष या ठिकाणी येत होता.
जात होता आणि कधी कधी त्या ठिकाणीच थांबत होता. मग या महिलेचे त्या पुरुषाबरोबर काहीतरी अनैतिक संबंध आहेत असं गोपनीय माहिती पोलिसांना आजूबाजूच्या लोकांकडून मिळाली. मग पोलिसांनी त्याच आधारे त्या महिलेची चौकशी केली आणि त्या महिलेची संपूर्ण माहिती काढली. तेव्हा माहिती काढल्यानंतर संपूर्ण धक्कादायक प्रकरण समोर आलं की ती जी महिला आहे त्या महिलेनंच प्रियकराच्या मदतीनं तिच्या नवऱ्याचा काटा काढला आणि प्रियकराच्या मदतीनंच तिनं तिच्या नवऱ्याची हत्या केली आणि या संपूर्ण प्रकरणाला चोरीचा बनाव असल्याचं दाखवलं. पोलिसांना भास केला की जेणेकरून आरोपी पकडला जाणार नाही. पण मात्र पोलिसांनी केलेल्या तपासामुळं त्या महिलेचं खरं रूप हे समोर आलेलं होतं आणि पोलिसांनी थेट कारवाई करत त्या महिलेला ताब्यातसुद्धा घेतलेलं होतं. पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची उघडणी झालेली आहे. पण मात्र या घटनेमध्ये असणारा जो मुख्य आरोपी आहे, जो चोर बनून आला होता, तो मात्र फरार असल्याचंच सध्या तरी समजतंय. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.